हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार करते. व्यासपीठावर उपस्थित पक्षाचे प्रवक्ते शंभूराजे खलाटे दादा, त्याचप्रमाणे भाऊ आबा, सरपंच मॅडम आणि समोर उपस्थित सर्व ज्येष्ठ, सर्व महिला आणि शिंदेवाडीचे सर्व ग्रामस्थ. खरं तर ही निवड झाल्यानंतर सगळीकडूनच खूप सत्कार झाले, सगळ्यांनीच खूप कौतुक केलं. जी पण भाऊंची सगळी जुनी माणसं होती ते सगळ्यांना खूप आनंद झाला. पण जेव्हा आपल्या घरातून सत्कार केला जातो तर तो जगातला सगळ्यात मोठा सन्मान असतो असं मला वाटतं. खरं तर निरोप सगळ्यांनाच घ्यायचा आहे, पण मला वाटतं भाऊंची वेळ चुकली. हे बघायला कदाचित आज त्यांनी उपस्थित राहिलं असतं तर सगळ्यांपेक्षा जास्त ते पळले असते आणि त्यांना खूप आनंद झाला असता. त्यांची उणीव कायम जाणवत राहील. आज साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्याला खूप मोठी जबाबदारी दिली. भाऊंचं कार्यकर्तृत्व बघून ही जबाबदारी त्यांनी आपल्याला दिली. जसं आता खलाटे दादा म्हणाले की पद येत जातात, येतात जातात, भाऊंनी कधी पदासाठी काम केलं नाही, ना कधी त्यांना पद मिळालं. पण अख्ख्या महाराष्ट्रात त्या माणसाचा जो मान होता तो कुठल्याही मंत्र्यापेक्षा, खासदारापेक्षा, आमदारापेक्षा मोठा होता. कुठल्याही कार्यालयात कधीच त्यांनी कुणाची परवानगी घेऊन गेलेत असं मी बघितलं नाही. धडकपणे आत जायचे, अगदी पवार साहेबांच्या इथं सुद्धा. त्यांचं कर्तृत्व मोठं होतं. खूप साध्या घरातनं ते आलेले होते आणि ते मी बघितलं खूप वर्ष. त्यांनी कधी मला मागं ठेवलं नाही, त्यांनी कायम मी पुढे गेलं पाहिजे म्हणून प्रयत्न केले. आज पक्षाने त्यांचं काम लक्षात घेऊन, साहेबांवरचं त्यांचं प्रेम लक्षात घेऊन आपल्याला खूप मोठी संधी दिली आहे आणि पदासाठी काम न करता जनतेची सेवा करण्यासाठी म्हणून मी निश्चितपणे काम करण्याचा शब्द मी सगळ्यांना देते.
भाऊंनी शिंदेवाडी या छोट्याशा गावाचं नाव महाराष्ट्रात, तालुक्यात मोठं केलं. त्यांच्या नावाने गावाला ओळखलं जात होतं. खूप कर्तृत्वमान माणसं येतात, भाऊंचं नाव खूप मोठं होतं. मी सुद्धा कायम भाऊंचं नाव मोठं राहील आणि शिंदेवाडी या गावाने मला ओळखलं जाईल यासाठी प्रयत्न करीन. नेहमी मी काम करण्याचा प्रयत्न करीन. माझ्याकडून काही चुका झाल्या तर हक्काने तुम्ही लोक सांगाल, कारण तुम्ही माझी घरातली माणसं आहात. आज मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. पक्षाने जो विश्वास दाखवला त्यासाठी आभार मानते. प्रामाणिकपणे पक्षाचं काम करण्याचं, पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करू. तुम्हा सर्वांची सोबत, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत कायम असू द्या असं मी तुम्हाला विनंती करते. मला आज खूप खूप आनंद झाला की माझ्या घरात आज माझा सत्कार झालाय. इथून पुढे मी असेल, चेतन भैया असतील आणि आपण सर्वच भाऊंचं नाव राखण्याचा आणि आपल्या गावाचं नाव राखण्याचा आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.